पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे.
शेतकऱ्यांना आत्ताची सर्वात मोठी बातमी, पीक विमा योजनेअंतर्गत रखडलेले दावे आता मंजूर झाले असून आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. आज तुमच्या खात्यामध्ये जवळपास पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बाराशे कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहे. ही बातमी आताच तुम्ही पाहिल्याप्रमाणे शासनाने सध्या दिलेली आहे. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही, कारण की आता थोड्याच वेळामध्ये या चौदा जिल्ह्यांमध्ये बघा शेतकरी बांधवांनो आणि त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पंधरा हजार रुपये जमा होणार असल्याची मोठी बातमी आताच कृषी विभागाने सांगितली आहे. यामध्ये दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंतच्या अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे अतोनात प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे या शेतकऱ्यांचा आता समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, तुम्हाला आता तुमचा परतावा मिळणार आहे. तुम्ही पीक विमा भरला होता परंतु तो तुम्हाला मिळालेला नव्हता. आता ही बातमी लगेच या ठिकाणी बघा न्यूज चॅनलला आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम आता जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, हेच ते चौदा जिल्हे आहे ज्या चौदा जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. या चौदा जिल्ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणते जर जिल्हे असतील तर त्या जिल्ह्यामध्ये निधी जमा होईल, परंतु त्याला थोडासा टाइम लागणार आहे. आज फक्त याच चौदा जिल्ह्यामध्ये निधी जमा होणार आहे असं सरकारने आता स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, यामध्ये दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. ही बातमी सध्या सरकारने आता सांगितली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आज आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, खूप मोठी बातमी आज या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, दोन हजार बावीस पासून ज्या शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नसेल किंवा कमी तुम्हाला पीक विमा मिळालेला असेल तर आज तुमच्यासाठी सरकारने मोठी बातमी दिली आहे. बघा, त्या शेतकऱ्याला आता पस्तीस हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कसं काय मिळणार, तर शेतकरी बांधवांनो बघा, आताच न्यूज चॅनलमध्ये सांगितल्याप्रमाणे बघा दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस म्हणजे की बघा जो रखडलेला पीक विमा होता तीन चार वर्षांचा, बघा तो आता केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळालेला नव्हता, तो आता लगेच तुम्हाला हस्तांतरित करण्यात येत आहे अशी बातमी सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. शेतकरी बांधवांनो, आताच काही तासांमध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होते अशी बातमी आताच तुम्ही पाहिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा त्यामुळे शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होता. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याला निधी मिळाला नव्हता, परंतु आता बघा सरकार सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी पीक विमा वाटप करत आहे. बघा आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार असल्याची मोठी बातमी सरकारने दिली आहे. तुम्ही आता व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलंच असेल शेतकरी बांधवांनो. बघा आता स्पष्टपणे न्यूज चॅनललाच बातमी आली आहे. बघा देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा सोडल्याचं सांगितलं आहे. म्हणजे की बघा शेतकऱ्यांसाठी आज मोठी बंबर बातमी आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही वाट पाहिली होती पीक विमा आता येईल नंतर येईल, परंतु शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता. आता फक्त याच चौदा जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. बघा त्यामुळे थोड्याच वेळामध्ये बघा चौदा जिल्ह्यामध्ये बघा तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा येणार आहे. कोणकोणते शेतकरी पात्र ठरले आहे बघा याची सुद्धा यादी आता सरकारने जाहीर केलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, चौदा जिल्ह्यामध्ये पीक विमा जाहीर होत आहे. आता उद्या बघा शेतकरी बांधवांनो, म्हणजे बघा उद्यासाठी पण जिल्ह्याची यादी सरकार आता जाहीर करणार आहे, परंतु आज ज्या जिल्ह्याची यादी जाहीर झाली आहे शेतकरी बांधवांनो त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे अशी बातमी सध्या शासनाने सांगितली आहे. शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा आता सरकारने मंजूर केलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ आता मिळत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. थोड्याच वेळात तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने डीबीटीने सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, काल पण काही जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम जमा झाली आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्याला मेसेज देखील येत चाललेले आहे, आम्हाला पीक विमा मिळाला नाही दादा. तर मग बघा याचे हेच कारण होते की पीक विमा रखडला होता. आता रखडलेले दावे मंजूर झाले असून बघा आता जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. बघा आज चौदा जिल्ह्यांचा नंबर लागलेला आहे. तुम्ही पाहिल्याप्रमाणे बघा जे रखडलेले दावे होते ते आता मंजूर होऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी हस्तांतरित होत आहे अशी बातमी शासनाने सध्या सांगितलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, जास्त टाईम न लावता ते आपण जिल्हे अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो, त्यामुळे चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आज पीक विमा वाटप करण्यामध्ये येत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशांनी कृषी विभाग बघा आता जे काय कृषी विभाग आहे यांनी पण आदेश दिले आहे. आता बघा चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काहीच वेळामध्ये पीक विमा जमा होत आहे. बघा कृषी विभागाने सांगितले आहे आज काही शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपयांचा पण पीक विमा येणार आहे. त्यामुळे शेतकरी आता प्रचंड प्रमाणामध्ये खुश झालेले आहे. शेतकऱ्यांसाठी आज खऱ्या अर्थाने सोन्याचा दिवसच उगलेला आहे, कारण आज सकाळपासूनच बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होतोय. परंतु बघा आपल्याला तरी देखील असे मॅसेज येत चाललेले आहे, आम्हाला पीक विमा मिळाला नाही. चिंता करू नका, अजून फक्त काहीच तास वाट बघा, तुमच्या खात्यामध्ये आता निधी रक्कम जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, सर्वात मोठी बातमी शासनाने आता दिली आहे. जर तुमचा दोन हजार बावीस पासून पीक विमा थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत देखील पीक विमा मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, दोन हजार बावीस आणि त्यासोबत दोन हजार पंचवीस बघा मे महिन्यापर्यंत राहिलेले सर्व पैसे तीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला मिळणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर काल देखील बावन्न हजार रुपये, एकोणपन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपयापर्यंतचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा एवढी मोठी प्रचंड रक्कम आता तुम्हाला मिळत आहे. ही बातमी आताच आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. बऱ्याच दिवसापासून तर फक्त अफवा सुटल्या होत्या, आता फक्त शेतकरी बांधवांनो या चौदा जिल्ह्यांमध्ये पीक विमा सोडण्यात येत असल्याचे सरकारने आता स्पष्टपणे सांगितलेले आहे. आपल्या राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहे, सरकारने जाहीर केलेले आहे. बघा आता सरकारने स्पष्टपणे जाहीर केलं आहे चौदा जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. काल जवळपास शेतकरी बांधवांनो सहा ते सात जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप झाले आहे. शेतकऱ्यांना वाटत होते पीक विमा देवेंद्र फडणवीस सरकार दहा हजार पंधरा हजार देईल, परंतु आता केंद्राकडून डायरेक्ट केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्राने आता पीक विमा तुम्हाला देण्याचं ठरविलेलं आहे. दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचा राहिलेला सर्व पीक विमा एकदम मिळून बघा चाळीस ते पन्नास हजार रुपये एवढा मोठा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असा जमा होत आहे, अशी बातमी शासनाने सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी बांधवांनो, खरंच खूप मोठी आनंदाची बातमी आता तुम्हाला पाहायला मिळत आहे. शेतकरी बांधवांनो बघा बऱ्याच दिवसापासून तुम्ही वाट पाहिली होती, तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नव्हता, परंतु आता सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पीक विमा मिळत आहे. दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस मध्ये बाजरी पिकाचे नुकसान जर झाले असेल बघा त्याचा पण पीक विमा आता मंजूर झाला आहे. त्यानंतर ज्वारी बघा, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबे, मूग, मटकी, शेंगा अशा सर्व पिकांची सरकारने आता यादी सांगितली आहे.
जवळपास पस्तीस पिकांची नोंद बघा या यादीमध्ये करण्यात आलेली आहे, या योजनेमध्ये आता आढळली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होते. बघा या पस्तीस पिकांमध्ये कांदा, सोयाबीन, बघा शेतकरी बांधवांनो ज्वारी, तूर, बाजरी, मटकी, कापूस या पिकांचा पीक विमा मंजूर केला असल्याचे सांगण्यात आलं आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले आहे, बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किती वाजता पैसे येणार आहे, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणते ते महत्त्वाचे चौदा जिल्हे आहे ज्या चौदा जिल्ह्यामध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होतोय. बघा कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांनी बघा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा सोडावे असे आदेश देण्यात आले आहे. जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा आता थोड्याच वेळामध्ये काहीच वेळामध्ये सोडण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो बघा, व्हिडिओ संपल्यावर पण तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होतोय. आता राहिलाच किती, जवळपास तीस सेकंदाचा टाइम राहिलेला आहे शेतकरी बांधवांनो. आता तीस सेकंदामध्ये आपण ते जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. बघा काल सहा जिल्ह्यांमध्ये वाटप झाल्यानंतर आज चौदा जिल्ह्याची यादी कृषी विभागाकडून बघा आता जाहीर झालेली आहे. या यादीच्या अंदाजानुसार बघा, आता यादीचा अंदाज म्हणजे ही यादीमध्ये जे जिल्हे आहे त्याच जिल्ह्यामध्ये निधी जमा होईल, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये निधी जमा होणार नाही असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होतोय तर आता आपण ते पाहून घेऊया. पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यामधून अपात्र ठरलेले आहे याची पण यादी आता फक्त आपण काहीच मिनिटांमध्ये पाहून घेऊया. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना करण्यात आली आहे, सर्व बँकांमध्ये हा पीक विमा जमा होणार नाही. बघा, कारण मागच्या वेळी जो पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकांमध्ये बघा शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. बघा सरकारला परत तो पीक विमा गेला होता. त्यामुळे आता सरकारने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. बघा आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, तुमचे मोठे नुकसान झाले होते मागच्या वेळेस, म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त बारा बँके निवडल्या आहे. या बारा बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. सरकारने फक्त बारा बँकांना प्राधान्य दिलेले आहे, कारण पीक विमा सोडण्यात येणार आहे केंद्राच्या सरकारकडून. बघा त्यामुळे आता शेतकरी खुश झालेले आहे. जर तुम्ही या बारा बँका सोडून इतर बँकेमध्ये खाते उघडले असेल तर पीक विमा सोडणाऱ्या कंपन्यांना अडचण येत असल्याचं समोर आलेलं आहे. यामध्ये पीक विमा लवकर जमा होणार नाही असे देखील सांगण्यात आलं आहे. बघा त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे, कोणत्या बँकांमध्ये हा पीक विमा सोडला जाणार आहे. आज, उद्या, परवा बघा असं तीन टप्प्यामध्ये याचे वितरण आता पार पडत आहे. शेतकरी बांधवांनो बघा, पीक विम्यासाठी निवडलेल्या बँकी आता सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. बघा, बारा बँकांची यादी, जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सहकारी bank, H D F C bank, I C I C I bank, त्यानंतर शेतकरी बांधवांनो Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, Canara bank. बघा आता जी काय बडोदा बँक आहे ही पण या ठिकाणी समाविष्ट झाली आहे. म्हणजे बघा जवळपास आता शेतकरी बांधवांनो चौदा ते पंधरा हजार शेतकरी देखील यामधून आता बाहेर पडणार आहे. बघा गेल्या काही महिन्यांपूर्वी पीक विम्यामध्ये बऱ्याचशा प्रकारे घोटाळे झाले होते. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, ज्या शेतकऱ्यांनी गायरान जमीन दाखवून, रस्त्यालगतची जमीन दाखवून बघा, दुसऱ्याची जमीन दाखवून बघा पीक विमा घेतला आहे त्यांना पीक विमा सोडला जाणार नाही. तुमचा जिल्हा आता यामध्ये आहे का ते नक्की बघा. आज, उद्या आणि परवा अशा तीन टप्प्यामध्ये याचे वितरण पार पडणार आहे, पीक विमा जमा होणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी. बघा आता हे महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होते. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचे जर सांगायचे झाले आता शेतकऱ्याला कसली चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असा जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो बघा, छत्तीस हजार रुपये हेक्टरीपर्यंत देखील निधी जाणार आहे असं सरकारने सांगितलं आहे. कोरडवाहू जमीनला वेगळा पीक विमा आहे आणि शेतकरी बांधवांनो बागायती जमीनला वेगळा पीक विमा आहे आणि जी काय शेतजमिनीमध्ये फळे उगत आहे अशांना पीक विमा वेगळा आहे. आता बघा तुमच्या पिकांनुसार तुम्हाला पीक विमा मिळणार असं सरकारने सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो ही होती सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.